नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या सोबत बाळू गायकवाड आहेत, जे आता गुरुचा तिसरा प्लॉट आहे त्यांचा आणि त्यांनी ह्यावेळी मार्केटमध्ये घेऊन आले माल. तीन तिसऱ्यांदा ह्यो गुरुची व्हरायटी केली आहे लागवड, सलग तिसरा प्लॉट गुरुचा आहे, त्यामुळे काहीतरी खास असणार आहे व्हरायटी. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार साहेब, नारायणगाव मार्केटला आज तुम्ही माल घेऊन आलाय, कसं वाटतं तुम्हाला?
हा, नमस्कार. हो हो नाही, चा अं, चांगली प्रतिक्रिया आहे व्यापाऱ्यांची, मागणी पण चांगली आहे.
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया कशी, मागणी कशी आहे? अं, शेतकरी व्यापाऱ्यांच्याकडनं काय अं, मालाला असं काय वेगळा इतर वारांच्या पेक्षा कसं रेट मिळाला काय?
अं, चांगला रेट मिळाला, साडेआठशे रुपये कॅरेटना आज भाव मिळाला.
मार रोगाला कशी काय व्हरायटी, आता वातावरण बदलत आहे
अं, काटक अं, रोगाला म्हणजे प्रतिक्रिया चांगली आहे, रोग प्रतिकार शक्ती त्याच्यामध्ये चांगली आहे आणि सहजासहजी रोगाला ते बळी पडत नाही.
म्हणजे उत्पादनाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अं, उत्पादन पण चांगले आहे. आता एवढ्या खराब वातावरणामध्ये आपल्याकडं शंभरच्या पुढं सेटिंग आहे.
शंभरच्या पुढे झाडाला सेटिंग आहे म्हणजे, आणि अजून सेटिंग चालू आहे काय?
आणि आणि हा शेंडा चालू आहे, अजून सेटिंग चालू आहे.
सेटिंग चालू आहे आणि बरोबर तुमचं हार्वेस्टिंग पण चालू आहे आणि कुवतेनं वगैरे कसं एक नंबर सुपर क्वालिटी.
करपा बिरपा काही नाही असं. हो हो.
कसं वाटतंय तुम्हाला Ardour Seeds ही गुरु व्हरायटी?
नाही, चांगली आहे, एक नंबर व्हरायटी.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
केली पाहिजे प्रत्येकाने ही व्हरायटी केली पाहिजे. असं गुरु टोमॅटो लावलं पाहिजे. आता माझा तिसरा प्लॉट आहे, पण अं, रोगप्रतिकार शक्ती त्याच्यामध्ये चांगली आहे. तर गेल्या वर्षी आमची लागवड झाली, तसा पाऊस होता, संपेपर्यंत पाऊस होता, पण शेवटपर्यंत त्याचा शेंडा चालू होता, सेटिंग चालू होतं असं. आणि मुळीसुद्धा चालू होती. लई मुळीसाठी, मुळी चालण्यासाठी बा मी काही लई विशेष काही केलेलं नव्हतं, पण चालू होतं ते शेवटपर्यंत असं.
म्हणजे अगदी अगदी कमी खर्चात चांगलं उत्पादन मिळालंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की रोगाला एकदम काटक आहे आणि उत्पादन पण त्याचबरोबर त्याच पटीत चांगलं आहे आणि मालाला क्वालिटी पण सुपर आहे. ह्या तिन्ही गोष्टी ह्या कंपनीनं जपलेल्या आहेत, त्यामुळे ही व्हरायटी शंभर टक्के मार्केटला उद्या नाव करणार आहे आणि ही शंभर टक्के सगळ्यांनी एकदा ट्राय केली पाहिजे. आता ह्या व्हरायटीत आणि इतर व्हरायटीपेक्षा तुम्हाला काय वाटतंय, मार्केट व्यापाऱ्यांचं कसं काय वाटतं?
अं, नाही, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया चांगली आहे. अं, रुपये दोन रुपये बुवा भाव याला जादा मिळतो. अं, व्यापाऱ्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे का बुवा तुम्ही जेवढा जास्त माल घेऊन याल तेवढे आम्ही त्याला जास्त भाव देऊ. म्हणजे थोडक्यात बुवा क्वांटिटी असेल तर अजून भाव मिळेल, यांना पुढं गाडी पाठवायला त्रास होत नाही.
आणि हा एकसारखं चांगला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर टोमॅटो पिकातून भरघोस उत्पादन, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर Ardour Seeds गुरु व्हरायटी निवडायला पाहिजे. गुरु व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे एकदम रोगाला काटक, एकदम कलर चकाकी चांगली, मार्केटला जी पाहिजे तशी, किपिंग क्वालिटी चांगली, कारण की माल आपला इथून दिल्लीपर्यंत जाणार आहे तर त्यासाठी किपिंग क्वालिटी चांगली लागते. ती किपिंग क्वालिटी एक नंबर आहे, सुपर आहे. तर तुम्ही बघू शकताय की कलर बघू शकताय, मार्केटला जो लागतो तो कलर आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे. त्यामुळं मार्केटला ह्या ज्या गोष्टीमुळं मार्केटला आज टॉपच्या रेटमध्ये माल चाललेला आहे. त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला सुद्धा ह्या व्हरायटीची एकदा लागवड केलीच पाहिजे जर चांगलं उत्पादन मिळवायचं असेल तर. धन्यवाद.